नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एकदम मस्त चटपटीत असा पदार्थ बघणार आहोत. तो कोणता आहे तर भरलेली मिरची आणि तीही वडापावसारखी तळलेली वड्यांसारखी. कसा बनवायचा हा पदार्थ, चला तर मग व्हिडिओ पाहूया. मी इथं 200 ग्रॅम मोठी मिरची घेतलेली आहे. हिला कोणती मिरची म्हणतात मलाही सांगता येणार नाही. ही स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, नंतर कपड्यानं पुसून घेतली आणि आता काय करणार आहे तर उभे काप करून घ्यायचे. उभे काप करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला जे सारण त्याच्यामध्ये स्टफिंग करायची आहे ती नंतर भरायची आहे. त्याच्यासाठी आधी आपल्याला एक एक करून मिरचीचा उभा काप देऊन आपल्याला आतमधल्या बिया अशा पद्धतीनं काढून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे, करायलाही अगदी चटपट आहे आणि खायला तर विचारूच नका, इतकी खमंग लागते. आता या सर्व बिया काढल्याच्या नंतर आपण काय करणार आहोत, हे साईडला ठेवून आपल्याला वरची जी लेअर आहे म्हणजे ते बुडवण्यासाठी ती आधी करून घ्यायची आहे. एक एक करून मी सगळे मिरच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे तुम्ही उपवास सोडताना तोंडी लावण्यासाठी ताटाला हा पदार्थ बनवू शकता. तुमच्या घरात सगळ्यांना खूप आवडेल. आता याच्यावरती जे सारण लावायचं आहे ते आधी करून घेऊ. त्याच्यामध्ये एक वाटी पीठ मी चाळून घेतलेलं आहे. कधी बेसन पीठ हे चाळून घ्यायचं. बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा तिखट पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता इथे टाकणार आहे कोथिंबीर बारीक चिरून अशा पद्धतीनं. आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकल्याच्या नंतर आपण हे पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. पाणी थोडं कमी कमी टाकूनच बॅटर आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी कमी कमी टाकायचं, कारण बेसन पिठाला पाणी जास्त लागत नाही. हे तुम्ही बघू शकताय, असं आपल्याला बॅटर बनवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा ओवा चोळून टाकणार आहे. हातावर चोळून ओवा टाकून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून कुणाचं पोट वगैरे जर बेसन पिठामुळे बिघडत असेल तर बिघडत नाही आणि चवीलाही खूप चांगलं लागतं. त्याचबरोबर दुसऱ्या बाउलमध्ये मी 2 बटाटे कुस्करून घेतलेले आहेत शिजवून. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेली आहे हळद पावडर, 1 चमचा अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट वाटून घेतलेली आहे आणि कोथिंबीर भरपूर सारी बारीक करून कट करून टाकलेली आहे आणि त्याचबरोबर थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता.
आणि 1 चमचा मी साखर टाकून घेतलेली आहे. तुमच्याकडे बारीक पिठी साखर असेल तर ती टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलं. थोड्याशा गुठळ्या वगैरे बटाट्याच्या राहिलेल्या असतील तर त्या बघितलेल्या आहेत आणि छान असं मळून घ्यायचं आहे हलक्या हातानं. हे बघा, तुम्ही इथं लाल तिखट पावडरही वापरू शकता, परंतु हिरव्या मिरचीची जी चव आहे ती कशाला येणार नाही. याच्यामध्ये मी आमचूर पावडर टाकलेली आहे, थोडीशी जिरे पावडर टाकलेली आहे. ते माझ्याकडून स्किप झालेलं आहे शूटिंग करताना, त्यामुळे आता ही आपल्याला स्टफिंग भरून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं स्टफिंग भरल्याच्या नंतर आपल्याला हे बॅटर जे आपण बेसन पीठ मळून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बुडवून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं स्टफिंग भरून घ्यायची. खूप सारं सारण बसतं आणि 2 बटाटे 200 ग्रॅम मिरचीला सफिशियंट आहेत. बटाटा छोटा मोठा असू शकतो. हे बघा अशा पद्धतीनं. आणि हिरवी मिरची आवर्जून टाकून बघा, कारण त्यामुळे जी चव येते मिरचीला खूप खमंग येते. ही मिरची तिखट अजिबात नसते, त्यामुळे तुम्ही म्हणजे आता श्रावणातले उपवास भरपूर जणांना असतात, तर तुम्ही जेवताना गरम गरम ह्या मिरच्या तळू शकता. अगदी कमी वेळेत बनणारी ही रेसिपी आहे. तोंडी लावण्यासाठी हा पदार्थ खूप चांगला आहे. अशा पद्धतीनं मी स्टफिंग करून घेतलेली आहे. अगदी पुरेपूर मसाला आपला झालेला आहे. आणि इथं मी टाकणार आहे तांदळाचं पीठ 2 चमचे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा जर कॉर्नफ्लॉवर असेल तर तेही टाका. यामुळे काय होतं, थोडा कुरकुरीतपणा येतो. ज्या मिरचीला कुरकुरीतपणा हवा ना तो येतो, म्हणून मी टाकून घेतलेला आहे. तांदळाच्या पिठामुळे अगदी क्रंच एकदम छान अशी आणि चव पण खूप छान लागते. म्हणजे ज्यांचं खूप बेसन पिठामुळे पोट वगैरे बिघडत असेल तर थोडंसं मिक्स करून बघा, चवही छान लागते आणि पचायलाही हलकं आहे. आता हे मळून घेतल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं. अशा पद्धतीनं आपण हे बॅटर करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये कडकडीत तेल गरम करायला जे ठेवलेलं आहे ते 1 चमचा टाकून घेतलं, म्हणजे आपली मिरची जास्त तेल पिणार नाही आणि तळतानाही खूप चांगली तळून निघते कमी तेलामध्ये. आता हे बघा, मी असं बुडवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ही मिरची एक एक करून तळून घ्यायच्या आहेत. याच वेळेला आपल्याला गॅसवरती तेल कडत ठेवायचं, म्हणजे ही झटपट बनते. आधी तेल तापलंय की कसं चेक करून घेऊया. थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं. तेल आपलं बऱ्यापैकी तापलेलं आहे.
आता तेल तापलं ही खात्री आल्याच्या नंतरच आपल्याला मिरची सोडायची आहे. आणि कधी पण तळणाचे पदार्थ शक्यतो लोखंडी कढईमध्ये तळायचे, म्हणजे जेणेकरून लोखंडी कढई ह्या जाड असतात, जाड याच्यावरती छान असं तळलं जातं. कमी गॅसवरती तळून घ्यायचं आहे. करायला ह्या मिरच्या खूप सोप्या आहेत आणि तितक्याच खमंग अशा लागतात, म्हणजे वडे खाण्याची इच्छाच होणार नाही, इतक्या सुंदर हा पदार्थ बनतो. बनवताना फक्त काळजीही घ्यायची, बॅटर मळताना जास्त पातळ करायचं नाही, कारण जे आपल्याला वरती कोटिंग करायची आहे ते बेसन पीठ जे आहे ते थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर बटाटे जे आहेत थंड झाल्याच्या नंतरच कुस्करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी राहत नाही. आणि जे काही मसाले वगैरे टाकू ते प्रमाणबद्ध टाकले की पदार्थ अगदी कमी वेळेत झटपट आणि खूपच सुंदर असा कुरकुरीत बनतो. या मिरच्या एकदा तळून बघा, कशा वाटल्या हे माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर हा पदार्थ करून बघितल्याच्या नंतर तुम्हाला खरंच आवडला तर मनापासून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. किती सुंदर एकदम छान कलर आलेला आहे. जितका आपण कमी गॅस ठेवू तितक्या छान अशा सर्व आतून तळल्या जातात या मिरच्या. एवढीच काळजी घ्यायची आहे. नक्की हा पदार्थ एकदा करून बघा, आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल, व्हिडिओ अजून पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.